सर्वांना चंपाषष्ठीच्या हार्दिक शुभेच्छा. या खंडेराव महाराज यात्रा उत्सव समितीतर्फे हे 41 वर्ष आपण साजरा करीत आहे. या 41 वर्षामध्ये सकाळपासून आपण विविध कार्यक्रम राबवणार आहोत. त्यामध्ये सकाळी आज गंगाजल अभिषेक झाला. आत्तापर्यंत जी कावड मिरवणूक चालत आहे, त्यानंतर दुपारी राहाडीचा व त्यानंतर नवस्फूर्ती व बारागाड्याचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्वांनी यावे व चंपाषष्ठीचा सर्वांना परत एकदा समितीतर्फे हार्दिक शुभेच्छा.
प्रमाणे दरवर्षी चंपाषष्ठीच्या निमित्ताने पिंपळगाव बसवंत इथं भव्य यात्रा होत असते. सकाळी कावड यात्रा, संध्याकाळी 12 गाड्या असा कार्यक्रम होणार आहे. सर्व पिंपळगावच्या पंचक्रोशीतल्या भाविकांनी यात्रेत सहभागी व्हावे आणि दर्शनाचा लाभ घ्यावे ही विनंती.
खंडेराव महाराज की जय.